एक कोवळा दुधी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. देठा आणि सालं काढून चिरून घेऊ. असा कोवळा दुधी घेतल्यामुळे यातल्या बिया काढाव्या लागत नाहीत. भाजी लवकर शिजते आणि टेस्ट पण छान लागते. दुधी असा बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेऊ. कढईमध्ये तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून परतवून घेऊ. चिरून घेतलेला दुधी घालून छान परतवून घेऊ. असं दुधी परतवून घेतल्यामुळे लवकर शिजतो. गॅसचा फ्लेम लो करून झाकण ठेवून दुधी 2 मिनिट वाफवून घेऊ. 2 टेबलस्पून भाजून घेतलेले शेंगदाणे बारीक करून घेऊ. दुधी छान वाफलेला आहे. हळद, मिरची पावडर, धने जिरे पावडर, गरम मसाला घालून मिक्स करून घेऊ. रस्सा जेवढा पातळ पाहिजे त्याप्रमाणे यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. तुम्हाला जर सुकी भाजी पाहिजे असेल तर यामध्ये पाणी घालायची गरज नाही. चवीप्रमाणे मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करून घेऊ. यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती भाजी 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊ. दुधीची भाजी न आवडणारे पण आवडीने खातील अशी तर्रीवाली मस्त टेस्टी दुधीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी पोळी, भाकरी किंवा भातासोबतही खूप टेस्टी लागते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.